चितळे बंधू आणि सचिन तेंडुलकर सर ज्यांच्यामुळे ज्यांच्या कांद्यावरती जबाबदारीचं गोज देऊन चितळे परिवार आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करतो नितीश के नाव प्रशांत कुलकर्णी यांना विनंती करतो आपण ही स्टोरी काय जास्त लांब नाही आहे एकदम लहान स्टोरी आहे अजित बद्दलच बोलतोय तर मला आठवतं आम्ही हो ऑस्ट्रेलिया इंगेन्स मॅच खेळवतो हो परत बेंगलोरमध्येच मॅच खेळवतो हो वन डे मॅच होती आणि मला पाहिजे तशी बॅटिंग होत होती सुरुवातीला शॉट्स लागले होते आणि मी आय थिंक पस्तीस छत्तीसवरती बॅटिंग करत होतो व्ही व्ही एस लक्ष्मण माझा नॉन स्ट्रायकर होता व्ही व्ही एस लक्ष्मण बॉल थर्ड थर्डमॅनला खेळला आणि मायकल बेवनने डाईव्ह मारून बॉल अडवला डाईव्ह मारून मारून मायकल बॅवनकडे स्ट्रॉंग थ्रो नव्हता हो एवढा हो पण तो ग्राउंड चांगलं कवर करायचा त्याने डाईव्ह मारून बॉल अडवलेला लाईनवरती हो मला वाटलं एकदम आरामात दोन रन्स आहेत स्टेडियम एवढा आवाज एवढा होता की एक दुसऱ्याचा कॉल ऐकायला येत नव्हता नीट तर मी लक्ष्मणकडे बघितलं पण नाही कारण मला वाटलं एकदम इझी सेकंड रन फॉर सम रिझन लक्ष्मणने ती रन रिफ्यूज केली होती मी अर्ध्या विकेटवरती रनआउट होऊन परत रेसिंग रूममध्ये पण रनआउट झालो त्यावेळेला माझी रिॲक्शन एवढी खराब होती की मी चिडलो होतो की एवढी बॅटिंग चांगली होते आणि टीमचा स्कोअर आपण मोठा करू शकलोच तो चांगली पार्टनरशिप करून तर ती डिसअपॉइंटमेंट मी ग्राउंडवरती दाखवली होती आणि मी आत आलो त्यानंतर आम्ही ती मॅच झाल्यानंतर मी घरी गेलो होतो म्हणजे कान पकडणं म्हणतात तर ते भावाने मला बसवलं हॉलमध्ये घरी गेल्या गेल्या तुला ही कसली रिॲक्शन तू आऊट होऊन आलेला आहेस त्याची ड्युटी अजूनही बाकी आहे तो बॅटिंग करा होता तो आऊट नव्हता झाला पण डू यू थिंक की तुझ्या रिॲक्शनने त्याला काही फायदा झाला असता त्याला अजिबात काही फायदा झाला नव्हता इनफॅक्ट तू त्याला अपसेट करून परत आलास तर हे नेक्स्ट टाइम आय डोंट एक्सपेक्ट फ्रॉम तर मी लक्ष्मणला पण लक्ष्मणला पण सांगितलं ल, ल, लक्ष्मणला मी लक्ष्मणचा निकनेम लच्ची आहे सगळे त्याला लच्ची म्हणतात से मेरे को मेरको डाट मिला है घर मे तो अगली बार तू बराबर कॉल देना जरा ते नंतर सांगितलंय ना की अजितला की मी जाऊन त्याला लक्ष्मणला बोललो म्हणून पण पण कोणतरी पाहिजे घरी हू कॅन ऑलवेज करेक्ट यू वेदर तो मोठा भाऊ असेल बायको असेल बहीण असेल आई बाबा काका काकू का, आमची फॅमिली मोठी आहे कोणी सांगितलं तर ते आय थिंक इम्पॉर्टंट असतं आणि तो एक्सपिरियन्स जो त्यांचा अनुभव आहे आणि अबाव ऑल झिरो एक्सपेक्टेशन ना काही एकच एक्सपेक्टेशन की जे काही सांगतो आहे त्याचा एक चांगला रिझल्ट आणायला पाहिजे ते एक्सपेक्टेशन असतं तर ते समजून घेणं इम्पॉर्टंट असतं आणि एक्सेप्ट करणं इम्पॉर्टंट असतं सर फॅमिलीची जी एक स्ट्रेंथ असते जे माझी फॅमिली पण आहे माझ्या बहिणीचे मिस्टर इकडे आहेत माझ्या बहिणीचं लग्न झालं आणि ती पुण्यात राहायला लागली तर कुठे ना कुठे तरी मी म्हणेन की मी पण थोडासा पुणेकर आहे माझं इनफॅक्ट तुम्हाला माहिती नसेल पण माझं मुंबईसाठी ज्युनियर लेवलला करिअर सुरू झालं ते पुण्यात सुरू झालं मी आय थिंक पुण्यात आलो होतो एकोणीसशे पंच्याऐंशीच्या आसपास इथे दोन आठवडे काढले होते आम्ही पी वाय सी डेक्कनवरती वगैरे मॅचेस खेळलो होतो पाऊस पडला होता त्यामुळे मॅचेस कम्प्लीट होऊ शकले नव्हते पण पुण्याशी संबंध तेव्हापासून होता तर आज सकाळबद्दल बोलायचं तर okay. सगळ्या फॅमिली मेंबर्सनाही मी भेटलो आय <coughs> थिंक uh, आपल्या uh, आपली फॅमिली आपली एक स्ट्रेंथ आहे uh, माझ्या माझ्या लाईफमध्ये हे एक मी ब्लेसिंग म्हणतो की मी ह्या फॅमिलीत जन्माला आलो uh, चांगले क्षण अडचणीचे क्षण त्यावर तुम्हाला तुमची फॅमिलीच लागते तुमची फॅमिली ऑलवेज तुमच्याबरोबर विदाऊट एनी एक्स्पेक्टेशन आज मला हो एक हो <laughs> ते ॲक्च्युअल बघायला मिळालं आधी मला वाटलं की बाहेरचे काही गेस्ट बोलवलेत पण त्याने मला सांगितलं इंद्रनील पण मला सांगत होतं की नाही आमचे फक्त फॅमिली मेंबर्सच आहेत ऑलमोस्ट एक शंभर एक होते इट इज अ गुड <laughs> स्ट्रेंथ आणि तशीच होप यू गो फ्रॉम स्ट्रेंथ टू स्ट्रेंथ